नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला एक खिरीचा प्रकार दाखवणार आहे. खिरीचा प्रकार म्हणजे आपण त्याला खीर म्हणतो, मुगाच्या डाळीची खीर, पण साधारणपणे साऊथ इंडियन लोक त्याला पायसम असं म्हणतात आणि सणासुदीला याला त्यांच्यामध्ये ते बरेच वेळा केलं जातं. आणि आमचे शेजारी असेच राहायचे, आम्ही आधी जिथे राहत होतो तिथे, आणि ते त्यांनी केलं की आम्हाला पण ते द्यायचे. आमची देवाणघेवाण नेहमीच असायची. मी काही पदार्थ केले की त्यांच्याकडे द्यायची, ती लोकं आम्हाला द्यायची. तर ते पायसम मी 2-4 वेळा त्यांच्याकडनं आले होते, ते खाल्लं होतं आणि मला ते खूप आवडायला लागलं. म्हणून मी म्हटलं आपल्याला पण काय येऊ नये, म्हणून मी पण ती रेसिपी त्यांच्याकडनं शिकले आणि मी पण करायला लागले आणि म्हणून ती रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते. मुगाच्या डाळीचा पायसम बनवण्यासाठी मी ही एक वाटी मुगाची डाळ घेतली आणि ती स्वच्छ धुवून घेतली. आता आपण ती तुपावर भाजून घेऊया. चमचाभर तूप घातलं आहे आणि आता ही डाळ आपण भाजून घेऊया. अशी तुपावर ही डाळ भाजून घेतली की त्या पायसमचा स्वाद खूप छान येतो. आणि मग शिजायला ठेवायची, अशी परतून घ्यायची तुपावर. आता ही डाळ आपली तुपावर परतून झाली. आता ही आपण कुकरमध्ये पाणी घालून, डाळीत पाणी घालायचं आहे आपल्याला, आणि पाणी घालून ही 3 चिट्या मी शिजवून घेणार आहे. शिजवून झाली की आपण पुढची कृती करूया. ही डाळ आता 3 चिट्या आपण करून घेतलेल्या आहेत आणि आता चांगली शिजली. आता आपण हे पायसम करूया. तर एक वाटी डाळ होती की नाही आपली, तर मी एक वाटी गूळ घेतलाय. त्या पातेल्यात आपण आधी डाळ भाजून घेतली होती की नाही, त्याच पातेल्यात मी हे करणार आहे आणि म्हणून हे आता मी तापत ठेवलं आहे. त्यामध्ये एक वाटी मी हा गूळ घालते. थोडंसं आपण पाणी घालूया, कारण आपल्याला तो सैल करून घ्यायचा आहे. या गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा नाहीये, फक्त आपल्याला आपण थोडंसं पाणी घातलंय तर विरघळून घ्यायचा आहे तो. आता हा गूळ वितळलाय. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ घालूया. अशी मी आता ही सारखी करून घेते आणि घालते. ही आपण डाळ आता जरा घोटून घेऊया पाणी घालून, कारण ही घट्ट शिजली की नाही, थोडं पाणी घालून आपण सारखी करूया. आता ही डाळ आपण या गुळाच्या पाण्यामध्ये घालूया.
हे आता मस्तपैकी आपण ढवळून घेऊया. आणि एक वाटी डाळीसाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे, पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल आणि तुम्ही थोडा जरी गूळ जास्त घातला तरीसुद्धा काही हरकत नाही, किंवा कमी गोड आवडत असेल तुम्हाला तर मग थोडा गूळ कमी घाला. आता ह्याला उकळी येते तोपर्यंत मी काय काय पदार्थ ह्याच्यात घालायला घेतले ते मी दाखवते. हे मी नारळाचं दूध काढून घेतलं आहे. नारळ खरवडला आणि मिक्सरमधून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून फिरवून घेतला आणि मग गाळणीने हे गाळून घेतलं आहे मी. हे आहे नारळाचं दूध आणि ही आहे वेलची पावडर आणि हे काजू मी तुपावर परतून घेतलेले आहेत, ते पण आपण त्यामध्ये घालूया. याला आता उकळी आलेली आहे आणि आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर घालूया. त्यानंतर घालूया हे काजू, हे पण आपण तुपावर परतून घेतलेले आहेत. आता घालूया हे नारळाचं दूध. हे बघा, आता नारळाचं दूध घातल्यावर आपल्याला ते जास्त उकळवायचं नाही आहे, कारण नारळाचं दूध जर उकळलं, जास्त उकळलं तर मग ते फाटू शकतं. म्हणून आपण हलकंसं आता हे गरम करून लगेच आपण गॅस बंद करूया. आणि हे payasam आता खाण्यासाठी तयार आहे. आपल्याला कधी गोड खावंसं वाटतं तेव्हा हा payasam हा एकदम उत्तम पर्याय आहे. आणि आपण त्याच्यात मुगाची डाळ वापरली आणि त्यामुळे ती आपल्या शरीरासाठी चांगली आहे. गूळ पण आपल्या शरीरासाठी चांगला आहे आणि आपण त्याच्यात नारळाचं दूध पण वापरलं आहे. आणि अशा प्रकारे ती हेल्दी तर हेल्दी, पथ्यकारी तर पथ्यकारी मुगाची डाळ असल्यामुळे अशा सगळ्या दृष्टीने आणि त्याच्यात आपण तुपाचा वापर खूप कमी केलेला आहे, त्यामुळे ही शरीरासाठी आपल्या एकदम उत्कृष्ट आहे. आणि कधी जर करावीशी वाटली तर पटकन होऊ शकते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशी कधी बनवली नसली तर नक्की ही रेसिपी बघून बनवून बघा आणि मला रिप्लाय कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.